मानवला तिच्या अशा बोलण्याचं हसू आलं. तन्वी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली. मानवही कॉफी घेऊन त्याचं काम करू लागला. पुढे. काही वेळाने तन्वीचं मानवकडे लक्ष गेलं तर तो डोक्याला हात लावत हलकं त्याचं डोकं दाबत होता. तन्वीने काळजीने त्याला विचारलं, सर काय झालं? तुमचं डोकं दुखतंय का? तन्वी: नाही, मी ठीक आहे, फक्त थोडं डोकं दुखत आहे. मानव: सर मी तुमच्यासाठी पेन किलर मागवते, तोपर्यंत तुम्ही काहीतरी खाऊन घेता का? असं म्हणून तन्वीने फोन कानाला लावला. हॅलो पिऊन काका, जरा केबिनमध्ये येता का? पिऊन काका केबिनमध्ये आले. तन्वीने त्यांना जेवण आणि पेनकिलर आणायला सांगितले. मानवचं जेवण झाल्यावर तन्वीने मानवला पेनकिलर दिली. मानवने पेनकिलर घेतली. तन्वीने त्याला जबरदस्तीने घरी जाऊन आराम करायला सांगितले. त्याच्याकडे तिचं ऐकण्याशिवाय काही पर्याय नव्हता. नाहीतर ती उगाच रागावेल असं वाटलं त्याला. दुसऱ्या दिवशी तन्वीला ऑफिसमध्ये येण्यासाठी उशीर झाला होता. कसं तरी धावत पळत करत ती ऑफिसला पोहोचली. पण येऊन पाहते तर केबिनमध्ये कोणीच नव्हतं. तिला उगीच असं वाटलं की मानवला बरं नसेल का? आज सर अजून ऑफिसला का नाही आले? त्यांना बरं नसेल वाटत का? कॉल करून पाहू का? नको, नाहीतर मी उगाच जास्त विचार करत आहे. असं मनाशीच विचार करत ती तिचं काम करत बसली. पण काही केल्या तिचं कामात लक्ष लागत नव्हतं. तिने घड्याळ पाहिलं. लंच टाईम होत आला. तरी पण मानव अजून आला नव्हता. आता मात्र तिला राहावेना. तिने मानवला कॉल केला पण त्याचा फोन लागत नव्हता. मानवचा डेस्कवर एक डायरी तिला दिसते. त्या डायरीमध्ये सर्व महत्त्वाचे फोन नंबर्स लिहिलेले होते. त्यामध्ये तिला मानवचा घरचा लँडलाईन नंबर दिसतो. ती काही विचार न करता सरळ तो नंबर डायल करते. फोन लागतो पण एक अनोळखी आवाज ऐकू येतो. हॅलो. मानवच्या घरी एका माणसाने फोन उचलला होता. हॅलो. मी तन्वी बोलत आहे खुरानाज एम्पायरमधून. मी मानव सरांची पर्सनल असिस्टंट आहे. ॲक्च्युली मानव सरांचा कॉल लागत नाही म्हणून मला ऑफिसमधील डायरीमध्ये घराचा फोन नंबर मिळाला म्हणून मी यावर फोन केला. मला मानव सरसोबत बोलायचं आहे. ते आहेत का घरी? एवढं सगळं तन्वीने एका दमात बोलून दिलं. खरं तर मनातून खूप घाबरली होती. एवढी अस्वस्थ पहिल्यांदा झाली होती ती. मी त्यांच्या घरून रामू बोलत आहे. छोटे बाबा त्यांच्या रूममध्ये आहेत, झोपले आहेत. त्यांना थोडं बरं वाटत नाही. मी त्यांना तुम्हाला फोन करायला सांगतो. रामू बोलला तसं तन्वीला खूप घाबरायला झालं. तिने काहीही विचार न करता कॉल कट केला आणि तडक ऑफिसमधून मानवच्या घरी जायला निघाली.
तन्वी रिक्षातून मानवच्या घरासमोर उतरली. एवढं मोठं घर पाहून तर तिला टेन्शन आलं. त्या घराला ती एकटक पाहत होती. समोर मोठं गेट होतं. गेटमधून आतमध्ये गेलं की बंगल्याच्या दारात जायला एक पायवाट होती. पायवाटेच्या दोन्ही साईडला लॉन होतं. लॉनच्या दोन्ही काठावर वेगवेगळी फुलझाडे होती. थोडं समोर गेलं की एक साईडला कार पार्किंग होतं आणि मग मोठा दोन मजली बंगला. बंगल्याच्या मधोमध मोठ्या अक्षरात पितृछाया नाव लिहिलं होतं. हे सगळं पाहून खरं तर तन्वीची घरातमध्ये जाण्याची हिंमत होत नव्हती. पण तिला मानवला पाहायचं होतं म्हणून ती लगबगीने आतमध्ये जायला तयार झाली. गेटवर येऊन तिने तिथे असलेल्या वॉचमनला हातातील फाईल दाखवत मानव सरांच्या ऑफिसमधून आली आहे आणि त्यांना भेटायचं आहे असं सांगितलं. वॉचमनने तिला गेटमधून आतमध्ये सोडलं. तन्वी इकडे तिकडे पाहत सर्व परिसर न्याहाळत चालली होती. घरासमोर आल्यावर तिने एकदा दारातून घरात वाकून पाहिलं. तिला घरात कोणी दिसलं नाही. म्हणून ती अजून थोडं आतमध्ये जाऊन पाहू लागली तर एक थोडा चाळीशीमध्ये असलेला एक माणूस तन्वीसमोर आला. जी कोण पाहिजे आपल्याला? रामू काका, मी मानव सरांच्या ऑफिसमधून आली आहे. मला त्यांना भेटायचं आहे. मी त्यांची PA आहे. माझं थोडं काम होतं. मी त्यांना भेटू शकते का? तन्वी, हो, थोडं थांबा, मी त्यांना सांगून येतो. असं म्हणत रामू काका मानवच्या रूममध्ये निघून गेले. थोड्या वेळाने रामू काका खाली आले. बाईसाहेब, तुम्हाला सरांनी त्यांच्या खोलीत बोलवलं आहे. इथून जिन्याने वरती गेलं की 3 नंबरची खोली. तुम्ही जा वर, छोटे बाबा तुमची वाट पाहत आहे. एवढं बोलून काका त्यांच्या कामाला निघून गेले. तन्वी जिन्याने वरती गेली. एक एक रूम पाहत ती चालली होती. 3 नंबरच्या खोलीचा दरवाजा अर्धवट ओपन होता. तन्वीने त्या त्या दरवाजावर नॉक केलं तसा आतून आवाज आला, कम इन. मानवचा आतून आवाज आला. तन्वीने थोडं दरवाजा ओपन करून आतमध्ये पाहिलं तर मानव बेडला टेकून बसला होता. अर्धवट पायावर ब्लँकेट घेतलं होतं. त्याने टी शर्ट आणि साधी नाईट पॅन्ट घातली होती. केस थोडे विस्कटलेले होते. तन्वीला त्याला असं पाहून थोडं ओशाळ्यासारखं झालं. ती थोडी बिचकतच त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. सर. अरे मिस तन्वी, तुम्ही इथे काही अर्जंट काम होतं का? मानव, नाही म्हणजे हो, तसं काही काम नव्हतं. म्हणजे होतं खरं तर तुमचा फोन लागत नव्हता आणि म्हणून मी इथे आले. तन्वी थोडं घाबरतच बोलत होती. खरं तर तिला काय बोलावं ते सुचत नव्हतं. मानवला तिचं असं गोंधळून जाण्याचं खूप हसू येत होतं. पण तरीही त्याने आपलं हसू दाबत काही चेहऱ्यावर न दाखवता तिची पुढे बोलण्याची वाट पाहत होता. अरे हो, आज मला थोडं बरं वाटत नव्हतं म्हणून मी आज ऑफिसमध्ये येऊ नाही शकलो. खरं तर मला झोप लागली म्हणून मला तुम्हाला इन्फॉर्म नाही करता आलं. I am sorry. आज काही अर्जंट कामं होती का? मानव, नाही सर, आज काही काम नाही आणि जे काम होतं ते मी पोस्टपेन करून आले आहे. तुम्ही सांगाल तेव्हा आपण पुढची मीटिंग अरेंज करू.
तन्वी. खरं तर तिला मानवला पाहायचं होतं म्हणून काम तर फक्त एक बहाणा होता. सर, काल तुम्ही म्हणत होते की तुम्हाला बरं नाही वाटत, म्हणून मला आज थोडी काळजी वाटली म्हणून मी आले. सॉरी, तुम्हाला राग नाही आला ना? मी आज असं ऑफिसमधून डायरेक्ट तुमच्या घरी आले. म्हणजे प्लीज सर, मला ओरडू नका, मला ओरडायची भीती वाटते. एवढे बोलून ती खाली पाहू लागली. तिचं असं नॉनस्टॉप बोलणं ऐकून त्याला खूप हसू येतं. त्याच्या मनात तिची अजून फिरकी घेऊ असं येतं. तेव्हा तो हळूच उठून तिच्याकडे येऊ लागतो. तिचं मात्र त्याच्याकडे लक्ष नव्हतं. ती तशीच मान खाली घालून थांबली होती. मानव तिच्यासमोर येऊन उभा राहतो तसं ती त्याच्याकडे पाहते आणि तिला त्याचा तो निर्विकार चेहरा पाहून अजूनच भीती वाटते. इकडे मानव मात्र मनातल्या मनात हसत असतो. खरं तर तिला पाहून त्याला तिला जवळ घेण्याची इच्छा होते, पण जरा जास्तच होईल का म्हणून तो तिला जवळ घेण्याचा विचार मनातून काढून टाकतो. पण तिला मुद्दाम चिडवण्याचा चान्स कसा सोडेल तो? तुम्ही मला न विचारता का आल्या इकडे मिस तन्वी? मानव. त्याचं असं विचारणं ऐकून तिला थोडं टेन्शन येतं. आता मी काय उत्तर देऊ सरांना? मला खरंच त्यांना एक विचारून यायला हवं होतं का? विचार करतच ती एका हाताने दुसऱ्या हातावर चाळा करत होती. तर मानव अजून थोडं समोर समोर येत तिला विचारतो, मिस तन्वी, मी तुम्हाला काही विचारत आहे. I want answer. Tanvi त्याला पाहून थोडी मागे सरकते तर मानव अजून थोडं पुढे येतो. मानव जसं पुढे येतो ती मागे मागे सरकू लागते आणि मग अचानक तिला तिच्या मागे काहीतरी टेकल्याचं अनुभवतं. तसं ती घाबरून मागे पाहते तर मागे भिंत असते. आता तिला अजून टेन्शन येतं. ती मानवकडे न पाहताच, ते मी सर, ते तुम्हाला बरं नाही असं ऐकून इकडे आले. I am sorry. एवढं बोलून ती तिथून जाण्याचा प्रयत्न करते. तसं मानव ती जाणार त्या दिशेने भिंतीवर हात टेकवतो. तसं तन्वी चमकून त्याच्याकडे पाहते तर मानव तिच्याकडे थोडा रागात पाहत असल्यासारखं तिला वाटलं. ती खाली मान घालून पुन्हा दुसऱ्या बाजूने जाणार तोच मानव पुन्हा तिला अडवतो. आता मात्र तन्वी चांगलीच घाबरते. तिला असं पाहून मानवला हसू येत होतं, पण तरी थोडं आवरून हळूच तन्वीला जवळ घेतो. मानव तिला हग करतो. तन्वीला काही समजायच्या आधीच ती त्याच्या मिठीत असते. आता मात्र तन्वी पण त्याला हग करते आणि थोड्या वेळ तसंच ते दोघेही थांबले असतात. मानवला तर आभाळ ठेंगणं झाल्यासारखं वाटत होतं. कितीही रोखले तरी नाही रोखू शकलो मी स्वतःला. सोडावे वाटत नाही तुला तू मिठीत असताना. तन्वी, मला असं वाटत आहे हे जग असंच थांबून राहावं. माहीत नाही का, पण मला तुला सोडायची इच्छा नाही होत.
मानव तन्वीला तसंच मिठीत घेऊन डोळे बंद करून हा विचार करत होता. तिला कसलंही भान राहिलं नव्हतं. ती त्याच्या मिठीत हरवून गेली होती. काय जादू आहे मानव तुमच्या मिठीत, एवढं सेक्युअर मला अगोदर कधीच वाटलं नाही. पण तुमच्याजवळ माझं मन खूप रमून जातं. तुम्ही आजूबाजूला असले की दुसरं काही सुचत नाही. हा क्षण कधीच संपू नये असं वाटत आहे. तन्वीही तिच्या मनात सर्व बोलत होती. मग नको जाऊस मला सोडून. तुला आयुष्यभर असं मिठीत ठेवायला तयार आहे मी. मानव मनातच बोलत आहे. जणू काही त्यांच्या मनाचा एकमेकांशी संवाद चालू आहे. मला भीती वाटते. तुम्ही मला कधी सोडून नाही जाणार ना? तन्वी मनातच. नाही गं, वेडी आहेस का तू? खूप दिवसांपासून मी तुझी वाट पाहत होतो. आता तू आली आहेस तर मी तुला एक क्षणसुद्धा माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. तू फक्त माझीच आहेस. मानव मनात. हा सगळा संवाद मनातच चालू होता बरं का. तसं तर एकमेकांसोबत कधी बोलणार देवालाच माहीत. अचानक कशाचा तरी आवाज होतो. आणि दोघेही झोपेतून जागे झाल्यासारखे दचकून बाजूला होतात. इकडे तिकडे पाहू लागतात तर त्यांना काही दिसत नाही. पण मग मात्र दोघांची चांगलीच तारांबळ उडते. आपण हे काय करत होतो हे लक्षात आल्यावर दोघेही एकमेकांना नजर नाही देऊ शकत. तन्वीचा हृदयाची धडधड जणू काही आता हृदय हातात यायचं बाकी राहिलं होतं. मानवची अवस्था काही वेगळी नव्हती. आपण हे काय करून बसलो याचं त्याला जास्त वाईट वाटलं होतं. आणि त्यापेक्षा जास्त तन्वी काय बोलेल किंवा काय विचार करेल याची जास्त भीती वाटत होती. तन्वी, सॉरी, मला ते तुम्ही असं म्हणजे प्लीज मला तुम्ही चुकीचं नका समजू. माझं काही वेगळं इंटेन्शन नव्हतं. मला नाही कळत मी कसं तुमच्याजवळ येऊन, I am sorry, please मला माफ करा. मानवला कसं बोलावं तेच कळत नव्हतं. तन्वीच्या डोळ्यात आता हळूहळू आसवं जमा होत होती. तिलासुद्धा तिच्या अशा वागण्याचं कारण कळत नव्हतं. मी असं कसं वागू शकते? मला काय झालं होतं? का मानव जवळ आल्यावर मी त्यांना दूर नाही करू शकले? का मी त्यांच्याजवळ इतकी जवळ होते? मैत्री आहे पण मी मैत्रीच्या मर्यादा नाही पार करू शकत, हे चुकीचं आहे. मी त्यांच्या इतकं जवळ असं योग्य नाही. तन्वी विचारात गुंतली होती. मानवचे शब्द तिच्या कानावर पडत नव्हते. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.